शहरापासून दूर तांड्यावर असतात त्यांचे विद्यार्थी, जिथे त्यांच्या मोबाईलला नेटवर्क देखील नसतं. अशा ठिकाणी अशा परिस्थितीत शिकण्याची धडपड करणाऱ्या पोरांचे शिक्षण थांबू नये यासाठी ऑफलाईन ॲप बनवून त्यातून वर्षभर ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने ज्ञानदानाचे धडे देत आहेत एक शिक्षक. उमेश खोसे असे या उपक्रमशील शिक्षकांचं नाव आहे. Osmanabad जिल्ह्यातील उमरगा तालुक्यात कडदोरा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जगदंबानगर येथे ते कार्यरत आहेत. मुलांना आनंददायी शिक्षण मिळावं यासाठी ऑफलाईन ॲप्स, गेम्स, टेस्ट तयार करून ऑनलाईन आणि ऑफलाईन अशी तीनशे पासष्ट दिवस त्यांची शाळा सुरू असते. खोसे सरांनी तांड्यावरील मुलांना त्यांच्याच बोली भाषेतून शिक्षण मिळावे यासाठी बंजारा भाषेत इयत्ता पहिलीचं पुस्तक अनुवादित करून त्याच भाषेत डिजिटल साहित्य निर्माण केलं आहे. त्यांच्या या बोली भाषा आणि तंत्रज्ञान या उपक्रमाची निवड राज्यस्तरावरील शिक्षणाची वारी या उपक्रमात देखील झाली होती.
ग्रामीण भागातील मुलांना आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं शिक्षण मिळावं यासाठी जिथं मोबाईलला रेंज नव्हती तिथं मुलांना ऑफलाईन शिक्षण देता यावं यासाठी ऑफलाईन ॲप्सची निर्मिती केली. तसंच या कोरोना काळामध्ये सध्या मुलांचं शिक्षण नियमित सुरू राहावं, त्यांना शिक्षणाबद्दलची रुची जागृत राहावी म्हणून मनोरंजनात्मक खेळ तयार केले marathi, गणित, इंग्रजी या विषयावर. माझ्या शाळेतील मुलाबरोबरच महाराष्ट्रातील दहा हजारापेक्षा जास्त रोज मुलं याचा वापर करत आहेत. तसंच जिथं मी बंजारा बोलीभाषेच्या तांड्यावर असणाऱ्या तांड्यावर काम करत होतो तिथं मुलांना बोलीभाषेतून येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी इयत्ता पहिलीचं पाठ्यपुस्तक बंजारा बोलीभाषेमध्ये अनुवादित करून मुलांची शिक्षणाबद्दल रुची कायम ठेवली. याचा परिणाम असा झाला की मुलं नियमित शाळेत येत होती. मुलं शाळेतील पटसंख्या वाढली, शिक्षक संख्या वाढली. केवळ पटसंख्याच वाढली नाही तर गुणवत्तेमध्ये सध्या त्याचा परिणाम वाढत गेला.
त्यानंतर आता उपक्रमशील शाळेतील उपक्रमशील शिक्षक उमेश खोसे यांच्या या कार्याची दखल घेऊन केंद्र शासनाने त्यांचा राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्काराने गौरव केला आहे. यापूर्वीही त्यांना राष्ट्रीय I C T पुरस्कार जाहीर झाला आहे. उमेश खोसे यांच्या या यशाबद्दल त्यांच्यावर शिक्षण क्षेत्रातून कौतुकाचा वर्षाव सुरू आहे.